पाहिजे. शाळेला टप्पा अनुदान प्रचलित पद्धतीने जाहीर झालेच पाहिजे, झालेच पाहिजे. शाळेत शिक्षक नियुक्ती ताबडतोब झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांची मानधनावर नेमणूक न करता वेतनावर नेमणूक झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. अल्पभाषिक व अल्पसंख्याक शाळांमध्ये 100% शिक्षक भरती करण्याची परवानगी मिळालीच पाहिजे, मिळालीच पाहिजे. कला व क्रीडा शिक्षकांची पदे भरण्यासाठी परवानगी मिळालीच पाहिजे, मिळालीच पाहिजे.
महाराष्ट्र राज्य मुख्याध्यापक महामंडळाची 19 जुलैला सभा झाली आणि अखंड महाराष्ट्रामध्ये एकाच वेळेला सर्व संस्थाचालक संघटना, सर्व शिक्षक संघटना, सर्व शिक्षकेतर संघटना, मुख्याध्यापक महामंडळ आणि मुख्याध्यापक संघटना या सर्वांच्या वतीनं हा मोर्चा या ठिकाणी आयोजित करावा अशा पद्धतीनं निर्णय झाला. आणि आज हजारो नव्हे तर लाखोच्या संख्येनं आज राजवाड्यावरून जिल्हाधिकारी कार्यालयावर आज हा मोर्चा झाला. या मोर्चामध्ये सर्व संस्थाचालक, सर्व मुख्याध्यापक, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी नव्हे तर पालक, विद्यार्थी हे सुद्धा या ठिकाणी आवर्जून उपस्थित होते आणि महिला भगिनी सर्वात जास्त उपस्थित होत्या. 19 मागण्या आम्ही शासनाला दिलेल्या आहेत. यामध्ये प्रामुख्याने मागणी संस्थाचालकांची असेल, वेतनेतर अनुदान असेल, मुख्याध्यापक शाळा तिथे मुख्याध्यापक असावा, त्याचबरोबर पटाची अट न टाकता शिक्षकांची भरती चालू करावी, पवित्र प्रणालीचा जो खेळखंडोबा चालू केलेला आहे तो तातडीने थांबवून पटकन ह्या आचारसंहितेच्या अगोदर सर्व शाळांच्यामध्ये शिक्षक भरती करावी आणि या सर्व इतर 19 मागण्यांचं जे परिपत्रक आहे ते आम्ही शासनास दिलेलं आहे. तातडीने याच्यावर कार्य करावी, अन्यथा 17 तारखेपासून आम्ही धरणे आंदोलन या ठिकाणी सर्व संघटनांच्या वतीनं करणार आहे. धन्यवाद.